सोलापूर शहर मध्याच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी गावभेट दौऱ्यावेळी मोहोळ तालुक्यातील पेनूर गावात गेले असता मराठा समाजातील बांधवांनी कुणबी दाखल्यासाठी अर्ज करून अनेक महिने झाले असूनही आम्हाला दाखले मिळत नाहीत असे आमदार प्रणिती शिंदे यांना सांगितले असता आमदार प्रणिती शिंदे यांनी याविषयी तेथूनच थेट मोहोळ पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इथापे यांना फोन करून विचारणा केली असता प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी दोन दिवसात दाखले देण्यात येतील असे सांगितले. तेव्हा आमदार प्रणिती शिंदे यांनी दोन दिवसात कुणबी दाखले द्या, अन्यथा आम्हाला आंदोलन करावे लागेल असा इशारा दिला.
आता मी पेन्नूर गावात आहे. इथे कुणबीचे दाखले पण सोडले नाही आहेत. हो, मोहोळ तालुका पेन्नूर गाव, कुणबीचे दाखले जानेवारी महिन्यापासून सोडलेच नाही आहेत. हे काय शासनाचा दबाव एवढा आहे की तुमच्यावर का? हा हा नाही नाही, इथे कोणालाच मिळाले नाही आहेत. एक काम करा अ, ब- प्रांत साहेब, आता आपण तुम्हाला माहिती आहे, तुमच्यावर पण दबाव तंत्र हे सगळे भाजपची लोक वापरतात. आता ह्या पेन्नूर गावाचे जेवढे कुणबी दाखले आहेत ते सगळे दोन दिवसात तुम्ही दिले पाहिजेत. मी येणार आहे वाटप करायला.
धन्यवाद, धन्यवाद.
कोणाकडे? हा.